नमस्कार, आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे तुम्ही पाहतच असाल आपले जे पापड आहे ते अगदी चौपट फुलतायत. अजिबात तेलकट न होणारे, चौपट फुलणारे, कुरकुरीत खुसखुशीत असे हे तांदळाचे पापड बनवून तयार आहेत. तर आज आपण हे तांदळाचे वाफेवरचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. पापडखार न वापरता हे पापड अगदी चौपट फुलतात, शिवाय एका दिवसात फॅनखाली वाऱ्याखाली वाळणारे आहेत. त्यामुळे उन्हात बसून पापड वाळत घालायचीही गरज नाही. निवांतपणे घरच्या घरी सावलीत बसून तुम्ही हे पापड बनवू शकता. तर हे तांदळाच्या पिठापासून बनवलेले वाफेवरचे पापड बनवताना काय काय टिप्स वापरल्या पाहिजेत हे मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. आज आपण एक वाटी तांदळापासून हे पापड बनवणार आहोत. इथे मी हा तांदूळ भिजत ठेवलेला होता. पापड बनवण्यासाठी शक्यतो नवीन तांदळाचा वापर करा, म्हणजे पापड खूप छान बनतात. तर इथे आपण हे तांदूळ 3 दिवस छान भिजवून घेतलेले आहेत. तांदूळ अगदी व्यवस्थित कुस्करला जातोय, अगदी पीठ बनतंय तांदळाचं. 3 दिवस तांदूळ भिजवून घेताना रोज त्यातलं पाणी बदलायचं, नाहीतर मग तांदळाला वास येतो. तर आता यातलं पाणी मी काढून टाकलं. हा तांदूळ आपल्याला अगदी छान बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तांदूळ वाटताना यामध्ये जास्त पाणी वापरायचं नाही, तर लागेल तसं थोडं थोडं पाणी घेऊन आपण हा तांदूळ बारीक असा वाटून घेऊयात. आता इथे मी फक्त एक वाटी तांदळापासून हे पापड बनवणार आहे, म्हणजेच आपण कमी प्रमाणामध्ये हे पापड बनवतोय. त्यामुळे या तांदळाचं पीठ बनवत बसण्यापेक्षा आपण एकदम मिक्सरलाच त्याची पेस्ट बनवून घेतली. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये पापड बनवायचे असतील तर मात्र सगळ्या तांदळाची अशी बारीक पेस्ट आपल्याला बनवता येणार नाही, नाहीतर पापड बनवायला आपल्याला खूप जास्त वेळ लागेल. तर त्या तांदळाचं आपल्याला पीठ बनवून ठेवावं लागेल. त्यासाठी तांदळातलं पाणी पूर्णपणे निथळून एखाद्या सुती कापडावरती ते तांदूळ फॅनखाली वाळवून घ्यायचे आणि त्यानंतर त्याचं पीठ बनवून ठेवायचं. आणि त्यानंतर तुम्हाला जसा वेळ मिळेल त्याप्रमाणे त्यातलं थोडं थोडं पीठ पाण्यामध्ये मिक्स करून हे अशा प्रकारे पापड बनवून घ्यायचे. आता इथे एका भांड्याला मी एक सुती कापड अशा प्रकारे बांधून घेतलेलं आहे. हे सुती कापड जुनं घ्यायचं, रंग जाणारं सुती कापड घेऊन चालणार नाही. तर ही जी तांदळाची पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे ती या कापडातून आपल्याला वस्त्रगाळ करून घ्यावी लागेल, कारण तांदळाचं पीठ कितीही बारीक केलं तरी त्यामध्ये अगदी छोटे छोटे असे तांदळाचे कण राहतातच. त्यामुळे अशा प्रकारे सुती कापडाचा वापर करून आपण जर हे पीठ वस्त्रगाळ करून घेतलं तर पिठामध्ये अजिबात तांदळाचे कण येणार नाहीत आणि आपल्याला अगदी बारीक अशी तांदळाची पेस्ट मिळेल. त्यामुळे आपण जेव्हा पापड वाळवू तेव्हा पापडाला अजिबात तडे जाणार नाहीत.
आता इथे आपण तांदळाच्या पिठाची पहिली बॅच अशा प्रकारे वस्त्रगाळ करून घेतली आणि शेवटी जे तांदळाच्या पिठामधले कण राहिलेले होते ते आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन दुसरी बॅच देखील वाटून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे. तर आता ही दुसरी बॅच आणि बाकीचे उरलेले तांदूळ देखील मी अशाच प्रकारे वस्त्रगाळ करून घेते. तुम्ही इथे पाहू शकता या तांदळाच्या पिठाची कन्सिस्टन्सी. आपण जास्त पाण्याचा वापर देखील इथे केलेला नाही आहे, तर थोडं थोडं पाणी वापरूनच आपण हे पीठ बारीक करून घेतोय. तर इथे आपली ही दुसरी बॅच देखील वस्त्रगाळ करून झालेली आहे. हे शेवटी राहिलेलं मोठं मोठं जे पीठ असतं ते आता पुन्हा मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलं आणि पुन्हा उरलेले जे तांदूळ आहेत ते यामध्ये घालून आपण आता ही शेवटची बॅच देखील छान अशी बारीक वाटून घेऊयात. इथे मी चमच्याचा वापर करून हे पीठ वस्त्रगाळ करून घेते. तुम्ही हवं तर हाताने देखील हे पीठ वस्त्रगाळ करून घेऊ शकता. पीठ बारीक करताना फक्त एकच गोष्ट इथे लक्षात ठेवायची की आपलं जे पीठ आहे ते जास्त पातळ होता कामा नये, नाहीतर मग पापड देखील अगदी पातळ होतात आणि तळताना मग तेलामध्ये ते पटकन जळतात. शिवाय पापड कुरकुरीत होतात पण खुसखुशीत लागत नाहीत, त्यामुळे आपल्याला इथे हे पीठ जास्त पातळ बनवून चालणार नाही. शेवटी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून मी यावरती ओतून घेतलं, म्हणजे मग कापडाला लागलेलं जे पीठ आहे ते देखील आपल्याला व्यवस्थित काढून घेता येईल. तर इथे आपलं सर्व पीठ वस्त्रगाळ करून झालेलं आहे. आता आपण हे कापड बाजूला करूयात. इथे हे पीठ अगदी जास्त पातळ बनवलेलं नाही आहे आपण, तुम्ही एकदा पिठाची कन्सिस्टन्सी पहा. पिठामध्ये आता अजिबात तांदळाचे कण शिल्लक उरलेले नाही आहेत. आपलं तांदळाचं पीठ बनवून तयार आहे. आता आपण पापड बनवायला घेऊयात. त्यापूर्वी स्टीमरमध्ये इथे मी 2 ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे आपली पापड बनवण्याची तयारी होईपर्यंत पाण्याला देखील चांगली उकळी आलेली असेल. तर इथे पिठामध्ये आपण चवीसाठी एक अर्धा चमचा होईल इतकं जिरं घातलेलं आहे. यामध्ये तुम्ही हवं तर तीळ देखील वापरू शकता. यामध्ये आता आपण मीठ घालूयात. मीठ थोडं प्रमाणातच घालायचं, कारण पापड वाळल्यानंतर ते आणखीन जास्त खारट बनतात, त्यामुळे मीठ घालताना तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घाला. इथे मी पाव चमचा सेंधव मीठ घातलं आणि तितकंच मी इथे आपलं नॉर्मल नेहमीचं मीठ घातलं, पांढरं मीठ. तर सेंधव मिठामुळे पापडाला थोडीशी चव येते. मीठ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर थोडेसे तिखट पापड खायला आवडत असतील तर यामध्येच तुम्ही चिली फ्लेक्सचा वापर देखील करू शकता किंवा मग काळी मिरीची पावडर घातली तरीही चालते. तर इथे आपलं पीठ बनवून तयार आहे. आता आपण पापड बनवायला सुरुवात करूयात. हे पापड बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारच्या प्लेट लागणार आहेत. तुमच्याकडे जर अशा प्लेट नसतील तर तुम्ही मध्यम आकाराची डब्याची झाकणं देखील यासाठी वापरू शकता. आता या प्लेटला थोडंसं तेल लावून आपण ग्रीस करून घेऊयात, म्हणजे पापड यावरून अगदी व्यवस्थित न तुटता आपल्याला काढता येतील.
प्लेट तेलाने मी ग्रीस करून घेतलेली आहे. आता या प्लेटमध्ये साधारण एक 2.5 चमचे होईल इतकं पीठ घालून घेऊयात. ही मध्यम आकाराची प्लेट आहे, त्यामुळे यासाठी 2.5 चमचे पीठ मी वापरलं. तुम्ही ज्या आकाराची प्लेट घ्याल त्यानुसार तुम्हाला पीठ कमी जास्त करावं लागेल, मात्र पीठ अशा प्रकारे संपूर्ण प्लेटवर पसरलं गेलं पाहिजे. स्टीमरमध्ये आपण जे पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं होतं त्याला चांगली वाफ आलेली आहे. आता आपण हे पीठ वाफवून घेऊयात. तुमचा स्टीमर जर मोठा असेल तर तुम्ही एका वेळेस 2 प्लेट देखील यामध्ये ठेवू शकता. तर आता हा पापड वाफवण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, तोपर्यंत आपण लगेचच इथे दुसरी प्लेट तयार ठेवूयात. या प्लेटला देखील थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेऊयात आणि यामध्ये पीठ भरून घेऊयात. तर प्लेटमध्ये पीठ भरताना प्लेटमध्ये सगळीकडे ते पसरलं गेलं पाहिजेत. जर तुम्ही जास्त पीठ प्लेटमध्ये घातलं तर पापड जे आहे ते खूपच जाड बनतात. आपल्याला पापड अगदीच जास्त जाड किंवा एकदम पातळ बनवायचे नाही आहेत, तर मध्यम आकारामध्ये हे पापड आपले झाले पाहिजेत. त्यामुळे तुम्ही प्लेटमध्ये किती पीठ घेता त्यावरती पापडाची जाडी ठरणार आहे. आता सुरुवातीला आपण जेव्हा पहिल्यांदा प्लेटला तेल लावतो तेव्हा थोडंसं जास्त पीठ आपल्याला या प्लेटमध्ये घालावं लागतं, पण पुढे मात्र आपण त्यामध्ये थोडंसं कमी पीठ घालून देखील पापड बनवू शकतो. मीडियम गॅसवर 1 मिनिटासाठी मी हे पीठ वाफवून घेतलं आणि आपला हा पहिला पापड इथे बनवून तयार झालेला आहे. ही प्लेट आपण काढून घेऊयात आणि दुसरी बनवून ठेवलेली प्लेट लगेचच यावरती ठेवून झाकण ठेवून हे पीठ देखील वाफवण्यासाठी ठेवून देऊयात. इथे एका ताटामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. तर आता ही गरम गरम प्लेट या पाण्यामध्ये ठेवून देऊयात, म्हणजे ती पटकन थंड होईल आणि पुढचा पापड वाफवून होईपर्यंत आपण हा पापड या प्लेटमधून पटकन काढू शकू. ही पद्धत जर तुम्ही नाही वापरली तर ही प्लेट लवकर थंड होणार नाही आणि पुढचा पापड मग पटकन वाफवून तयार होईल, तोपर्यंत आपला हा पापड काढून झालेला नसेल. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा. तर आता इथे मी चाकूच्या सहाय्याने हा पापड काढून घेते. कडाकडांनी आधी हा पापड अशा प्रकारे सोडवून घ्यायचा. तुम्ही चाकूऐवजी एखादी मोठी सुई असेल तर ती देखील वापरू शकता यासाठी. आपण प्लेटला तेलाने ग्रीस केलं असल्यामुळे हा पापड अगदी सहज निघून येतो. फक्त त्याच्या कडा सोडवून झाल्या की तो हळूवारपणे असा काढून घ्यायचा. तर तुम्ही ते पाहू शकता हा आपला पहिला पापड तयार झालेला आहे, पण तो थोडासा आपल्याला जाड झालेला दिसतोय, कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण प्लेटला सुरुवातीला जेव्हा तेल लावतो तेव्हा थोडं जास्त पीठ यामध्ये आपल्याला घालावं लागतं, त्यामुळे हा थोडासा जाड झालेला आहे. तर आपण पुढचे पापड पाहूयात ते कसे बनतायत. तोपर्यंत हा पापड आपण एका जाळीवरती ठेवून देऊयात. पापड काढून झाला की त्या प्लेटला आता पुन्हा ग्रीस करायची आपल्याला गरज लागत नाही. एकदा ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये आपण 3-4 वेळेस पापड बनवून घेऊ शकतो. तर सुरुवातीला आपण या प्लेटमध्ये 2.5 चमचे पीठ घातलेलं होतं, तर आता इथे आपल्याला फक्त 2 चमचे पीठ लागलेलं आहे. 2 चमचे पीठ प्लेटमध्ये व्यवस्थित पसरलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल.
तर दुसरा पापड देखील आपला बनवून तयार आहे. 1 मिनिट झालेला आहे. आता आपण यामध्ये दुसरी प्लेट ठेवूयात. ही प्लेट देखील आपण पाण्यामध्ये ठेवून थंड करून घेतली. हा पापड देखील थोडासा जाड बनलेला आहे, कारण या प्लेटमधला हा पापड देखील पहिलाच आहे, त्यामुळे तेलाने ग्रीस केलं असल्यामुळे सुरुवातीला थोडंसं जास्त पीठ या प्लेटमध्ये देखील आपण घातलेलं होतं. तर आता हा पापड काढून पाहूयात. तर जसे पापड बनतील तसे आता आपण ते वाळत देखील घालूयात. एखादी ओढणी, एखादी साडी, एखादी प्लास्टिक शीट काहीही तुम्ही वापरू शकता हे पापड वाळवण्यासाठी. अजिबात हे पापड चिकटून बसत नाहीत. इथे आपला तिसरा पापड बनून तयार झालेला आहे. ही प्लेट देखील थंड झाली आहे. आता हा पापड मी तुम्हाला दाखवते. आता पहिले 2 पापड सोडले तर इथून पुढचे सर्व पापड अशा प्रकारे छान पातळ बनतात. तर ते असे अलवारपणे काढून घ्यायचे आणि इथे तुम्ही पाहू शकता आपला हा पापड किती पातळ बनलेला आहे. अगदी छान ट्रान्सपरंट बनलेला आहे. यातनं माझी बोटं देखील अगदी सहजपणे दिसत आहेत. आता हा पापड आपण जाळीवरती ठेवूयात आणि पुढच्या पापडासाठी या प्लेटमध्ये पीठ भरून घेऊयात. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पापड बनवून घ्यायचे आहेत. अगदी सोप्या पद्धतीने शांत निवांतपणे हे पापड बनतात. पापड लाटण्याची गरज नाही, उन्हात बसून ते वाळवण्याची गरज नाही. पापड खार देखील आपण इथे वापरलेला नाही, तरी देखील पापड छान चौपट फुलतात, कुरकुरीत होतात, खुसखुशीत होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॅनच्या वाऱ्याला एक दिवसात वाळून तयार होतात. जर तुम्ही शहरामध्ये राहत असाल, तुमच्या फ्लॅटमध्ये ऊन येत नसेल, पापड वाळवायचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही हे पापड नक्कीच बनवू शकता. आता जसजसे पापड बनत जातील तसतसे फॅनच्या वाऱ्याखाली हे पापड वाळवण्यासाठी ठेवून द्यायचे. तर मी संध्याकाळच्या वेळेस हे पापड बनवलेले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे पाहू शकता, म्हणजे जास्तीत जास्त 14 ते 15 तासामध्ये हे पापड छान सुकून येतात. पापडांना अजिबात ऊन दिलेलं नाही आहे, फक्त फॅनच्या वाऱ्याखालीच हे पापड अशा प्रकारे छान वाळलेले आहेत. अजिबात तडा गेलेला नाही आहे पापडांना. फक्त एक वाटी तांदळामध्ये इथे आपले 50 ते 60 पापड बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही हा पापड पाहू शकता, छान ट्रान्सपरंट बनलेला आहे, अगदी जाड बनलेला नाही आहे किंवा एकदम पातळ नाही. जर तुम्ही हे पापड जास्त प्रमाणात बनवणार असाल आणि तुम्हाला वर्षभर हे पापड साठवून ठेवायचे असतील तर मात्र 2 तासाचं ऊन या पापडांना द्यावं लागेल. आता यातले काही पापड आपण तळून पाहूयात. पापडखार न वापरता हे पापड अगदी चौपट फुलतायत, तुम्ही पाहू शकता. पापड तळण्यासाठी तेल चांगलं गरम करून घ्यायचं, म्हणजे मग हे पापड असे छान फुलून येतात.
तर पारंपरिक पद्धतीमध्ये आपण तांदूळ भिजवून घेतो आणि त्याचं पीठ बनवून घेतो. तर इथे आपण पीठ न बनवता डायरेक्ट त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि ती पेस्ट वस्त्रगाळ करून मग आपण त्याचे हे पापड बनवलेले आहेत. पापड पांढरे शुभ्र बनतात, अजिबात तेलकट बनत नाहीत आणि खायला एकदम खुसखुशीत लागतात. तर इथे तुम्ही पाहू शकता आपले हे जे तळलेले पापड आहेत ते किती छान फुललेले आहेत. या न तळलेल्या पापडापेक्षा अगदी चौपट ते फुललेले आहेत. शिवाय हे पापड तेलकट देखील बनलेले नाही आहेत. माझ्या हाताला अजिबात तेल लागत नाही आहे, तुम्ही पाहू शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही देखील हे वाफेवरचे तांदळाचे पापड नक्की बनवून पहा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सविस्तर आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.